सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यात आता पुन्हा एकदा शरद पवार तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे बहुचर्चित असलेला पंढरपूर मंगळवेढा, मोहोळ, माढा, बार्शी, सांगोला या तालुक्यावर त्यांची करडी नजर सध्या दिसून येते. बहुचर्चित पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील भाजपचे मातब्बर नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांनीही पक्षाविषयी जाहीर नाराजी व्यक्त केली. लगेचच त्यांच्या समर्थकांनी शरद पवार यांच्या पक्षाचे चिन्ह असलेल्या तुतारीच्या नावाने जल्लोष सुरू केला. अर्थात अद्याप तरी परिचारक हे पवारांच्या भेटीला गेले नसल्याचे समजते, परंतु पवारांची जिल्ह्यावर करडी नजर असल्याचे यावरून दिसते. सांगोल्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक आमदार शहाजी पाटील यांच्याविरुद्ध अजित पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंखे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्यांनी तुतारी हाती घेण्याचे संकेत दिले आहेत. दुसऱ्या बाजूला याच तालुक्यातील ज्येष्ठ नेते कैलासवासी गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब हे देखील शेकापच्या चिन्हावर व शरद पवारांच्या मदतीने निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत. या गोंधळात भाजप व अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस कुठे चर्चेतही नाही. मोहोळमध्ये देखील पवारांनी लक्ष केंद्रित केल्याचे दिसते. या मतदारसंघातील अजित पवार राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार यशवंत माने यांनी स्वतःहून पवारांशी जवळीक साधण्यास आरंभ केला आहे. त्यांनी नुकताच खासदार सुप्रिया सुळे यांच्या गाडीतून प्रवास केला. दुसऱ्या बाजूला त्याच मतदारसंघातून माजी आमदार रमेश कदम यांनी देखील शरद पवारांच्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांना प्रत्यक्ष भेटून केली आहे. बार्शीचे मातब्बर नेते माजी आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार प्रभाताई झाडबुके यांची शरद पवारांनी भेट घेतली, यातच सारे आले. कारण हे दोन्ही तालुक्यातील की पर्सन होत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीप्रसंगी येथील परिस्थिती फार वेगळी नसेल हा संदेश जणू शरद पवार यांनी दिला. अजित पवारांचे समर्थक तब्बल सहा वेळा निवडून आलेले आमदार बबनदादा शिंदे हे मुलगा व सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवू इच्छित आहेत. नेमक्या त्याचवेळी आमदार शिंदे यांचे बंधू रमेश व मुलगा धनराज यांना शरद पवारांनी भेटीची वेळ दिली. या भेटीत माढा मतदारसंघातून आपण इच्छुक असल्याचे धनराज यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर आमदार शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली. या दरम्यानच याच माढा मतदारसंघातून इच्छुक असलेले वजनदार नेते अभिजित पाटील यांनी देखील पवारांशी संपर्क कायम ठेवत दावेदारी कायम ठेवली आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव व भाजपचे विधान परिषद आमदार रणजित सिंह हेही शरद पवारांच्या पक्षाच्या उंबरठ्यावर आहेत. ते स्वतः माढा मतदारसंघातून रिंगणात उतरू शकतील अशी चर्चा आहे. आता यापुढील अंक काय असेल हे खुद्द शरद पवारच सांगू शकतील अशी स्थिती आहे.